बघा, गहू व तांदूळ यांचं सरासरी वजन 120 किलो आहे. तांदूळ व ज्वारी यांचं सरासरी वजन 150 किलो आहे. तर ज्वारी व गहू यांचं सरासरी वजन 200 किलो आहे. तर गहू, तांदूळ व ज्वारी यांचं एकूण वजन किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत, बिनधास्त विचारा. इथं गणित सोडवत असताना लेकरांनो, गव्हासाठी, जसं की गव्हासाठी चलपद यक्स, त्यानंतर तांदळासाठी चलपद वाय, तर ज्वारीसाठी चलपद झेड वापरायला विसरू नका. मग कशासाठी वापरायचं सर एक्स, वाय, झेड? तर आम्हाला समीकरण तयार करायचे. पहिली गोष्ट, गहू तांदूळ सरासरी वजन 120 किलो. गहू तांदूळ, गहू आणि तांदूळ सरासरी वजन, सरासरी वजन काय म्हणते? 120 किलो. मग एकूण वजन हा प्रश्न, तेव्हा गहू आणि तांदूळ हे दोन कंटेंट आहेत, म्हणून दोन गुणिला सरासरी. ही बेरीज 240 किलो गहू तांदळाचं वजन. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज, हे सूत्र. पुढं गणित म्हणते की तांदूळ ज्वारी यांचं सरासरी वजन 150. लक्षात घ्या, या तांदूळ ज्वारीचे इकडे घ्या. तांदूळ ज्वारी, तांदूळ आणि ज्वारी यांचं सरासरी वजन यांचं सरासरी वजन 150kg. एकूण वजन किती सर? हा प्रश्न आम्ही आमच्या मनाला विचारला पाहिजे. तेव्हा तांदूळ आणि ज्वारी हे सुद्धा दोन कंटेंट आहेत, म्हणून 2 गुणिला 150, 300 किलो. पुढं गणित म्हणते की ज्वारी गहू सरासरी वजन 200 किलो. इथं मांडा, ज्वारी आणि गहू यांचं सरासरी वजन आहे, यांचं सरासरी वजन आहे 200. लेकरांनो लक्ष द्या, 200 किलो. इथं सुद्धा ज्वारी आणि गहू दोन गोष्टी आहेत, म्हणून 2 गुणिला हे 200 किलो म्हणजे अर्थात 400 किलो. हे एकूण वजन आम्ही काढले. आता महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, महत्वाची गोष्ट, गव्हासाठी चलपद यक्स वापरायचं, हे लिहिलं वाटते आपण, लिहिलं ते. म्हणजे आता इथं समीकरण तयार करायचे. मग आपल्याला इथं काय तयार करायचे? समीकरण. जसे की गहू तांदूळ यांचं सरासरी वजन 120 किलो. गव्हासाठी काय म्हणलं? यक्स. तांदळासाठी वाय म्हणलं. आता इथं सरासरी 120 नाही लिहायची, गहू आणि तांदूळ यांचं एकूण वजन 240 किलो. मग हे लेकरांनो समीकरण 1 प्राप्त होते. तांदूळ ज्वारी यांचं सरासरी वजन 150, तांदळासाठी वाय चलपद वापरलं आणि ज्वारीसाठी झेड हे चलपद आम्ही वापरलं आणि तांदूळ ज्वारी यांचं एकूण वजन, इथं सरासरी वजनाचं काही घेणं देणं नाही, एकूण वजन 300 किलो. हे इथं समीकरण दुसरं तयार झालं सर. पुढं गणित म्हणते की ज्वारी आणि गहू, आता ज्वारीसाठी झेड चलपद वापरलं, गव्हासाठी यक्स हे चलपद वापरलं आणि ज्वारी गहू यांचं वजन 400 किलो आहे. हे समीकरण तयार करायचे. अशा पद्धतीचे हे तीन समीकरण. जरासा या समीकरणाचा विचार करायचा की बाबा याच्यामध्ये सारखे असलेले चलपद कोणकोणते आहेत, कोणत्या समीकरणातून नेमकं कोणतं समीकरण वजा करावं, म्हणजे जेणेकरून आमचे उत्तरापरत भरभर पावलं पडतील. या साध्या आणि सोप्या गोष्टी इथं बघा. जसं की हे 400 म्हणजे समीकरण 3 मोठं आहे या समीकरण 2 पेक्षा, आणि याच्यामध्ये सुद्धा झेड आहे, याच्यामध्ये सुद्धा झेड आहे. म्हणजे या समीकरण 3 मधून जर आम्ही समीकरण 2 वजा करतो तर एक तर वजाबाकीचा नियम आणि त्याचं पालन विचारात घेता वजाबाकी होते आणि झेड झेड कटते. म्हणून करायचं काय, पहिली गोष्ट इकडे मांडा सर.
समीकरण 3 लक्षात घ्या गोष्टी. समीकरण 3 वजा समीकरण काय करायचं 2. हे सराव वाढवा. समीकरण 3 आहे झेड अधिक यक्स बराबर 400. लेकरांनो हे समीकरण 3. 2 काय समीकरण आहे सर? वाय अधिक झेड बराबर 300. हे समीकरण 2. आता ही वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं सुद्धा वजा चिन्ह. इथं लेकरांनो हे झेड हे झेड का कटतात? तर हे झेड याच्या अगोदर कुठलं चिन्ह जरी नसलं तरी अधिक चिन्ह आहे. आणि एक संख्या अधिक आणि एक संख्या वजा, जेव्हा त्या संख्या सारख्या असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा होत असतो लोप. मग आता इथं हे दोन झेड कटले. का कटले? तर हे वरच्या समीकरणातून आम्ही खालचं समीकरण वजा करत आहोत. म्हणजे हे चिन्ह वजा, हे वजा झालं, आता हे सुद्धा वजा. मग आता उरलं काय हो सर? हा प्रश्न. इथे एक बारीक लक्ष द्या. ही वजाबाकी एखाद्या वेळेस करत असताना गोंधळ होतो. मग इथं काय उरलं? हे वरचं पाहायचं, कारण तर वरच्या संख्येतून खालची संख्या, अर्थात वरच्या समीकरणातून खालचं समीकरण आम्ही वजा करत आहोत. लक्षात घ्या. म्हणून हे यक्स इथं मांडायचे पहिले, हे वजा चिन्ह मांडायचं पहिले. मग उरलं काय? हे वाय उरला सर फक्त. लक्षात आलं तुमच्या? ही इथं एक खुबी, इथली ही क्लोप्ती लक्षात ठेवा. यक्स उरला, यक्स पहिल्यांदा का मांडायचे सर? तर वरच्या समीकरणातून आम्ही खालचं समीकरण वजा करत आहोत, म्हणून वरच्या समीकरणाला प्राधान्य. लक्षात घ्या. हे यक्स, हे वजा चिन्ह आणि हे उरलेला वाय. बरं, ही वजाबाकी समोर 100. हे नवीन चौथंच आम्हाला समीकरण प्राप्त झालं. आता हे नवीन चौथं समीकरण आणि याच्यासारखं सादृश्य दिसणारं हे समीकरण 1 यांची जोडी लावू शकतो आम्ही, म्हणजे बेरीज करू शकतो. म्हणजे समीकरण 4, समीकरण 4 तुर्तास प्राप्त झालेलं नवीन आणि समीकरण 1. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो, यांची बेरीज करा. काय करा? यांची बेरीज करा, यांची करा बेरीज. मग आता समीकरण नवीन प्राप्त झालेलं यक्स वजा वाय बराबर 100, हे चौथं समीकरण 1 आहे यक्स अधिक वाय, यक्स अधिक वाय आणि बराबर किती हो? 240. हे समीकरण 1. यांची बेरीज करायची म्हणजे इथं अधिक चिन्ह. लेकरांनो इथं बघा वजा वाय अधिक वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जेव्हा संख्या सारख्या तेव्हा संख्यांचा लोप. मग आता इथं उरले यक्स आणि यक्स, म्हणजे यांची बेरीज 2 यक्स, यांची सुद्धा बेरीज करायची 240 आणि 100 340 सर. आता एक यक्स एकटे करा, 340 कड जाताना हे 2 भागीला स्वरूपात यक्स म्हणजे काय सर, तर ही 170, 17 दोन्ही 34 म्हणजे 170 ही यक्सची किंमत किलोमध्ये प्राप्त झाली. अर्थात आम्हाला एक कंटेंट गव्हाचं वजन मिळालं किती, 170 किलो गव्हाचं वजन मिळालं. याचा अर्थ समीकरण आपलं चलपद यक्सची किंमत मिळाली. मिळाल्या एक्सची किंमत, गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो, मिळाल्या एक्सची किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा. समीकरण 1 मध्ये काय आहे समीकरण 1? समीकरण 1 आहे एक्स अधिक वाय बराबर 240, एक्स अधिक वाय बराबर 240. याच्यामध्ये एक्स ची किंमत 170, एक्सच्या जागी अधिक वाय 240, वाय ला एकटं करा 240 कड जाताना 170 वजा स्वरूपात वाय बराबर हे 70 येतील हे का नाही, 17 आणि 7 24, म्हणजे 70 किलो ही वायची किंमत आहे. वाय म्हणजे तांदूळ आहे, तांदळाची किंमत म्हणजे हे किलोमध्ये प्राप्त झालेलं वजन. आता या प्राप्त झालेल्या वायची किंमत लेकरांनो, वायची किंमत ज्या समीकरणामध्ये वाय आहे त्या समीकरणामध्ये ठेवा. म्हणजे वाय समीकरण 2 मध्ये वायची किंमत ठेवली म्हणजे काय होईल की आम्हाला झेडची किंमत माहीत होईल, वायची किंमत समीकरण 2 मध्ये लक्षात आलं तुमच्या. समीकरण 2 आहे वाय अधिक झेड, वाय अधिक झेड बराबर 300, हे समीकरण 2 आहे. वायची किंमत 70 आहे सर, वायच्या ठिकाणी मांडा, इथं झेड मांडा, हे 300, या झेडला एकटं करा, 300 कडे जाताना 70 वजा स्वरूपात आणि झेडचा व्हॅल्यू 230 किलो. अर्थात ज्वारीची किंमत म्हणजेच किलोमध्ये वजन 230 किलो. आम्हाला प्रश्न विचारला की गोष्टी लक्षात घ्या, गहू, तांदूळ, ज्वारी यांचं एकूण वजन. आता इथं फक्त उत्तर लिहितो मी. हा बघा, गव्हाचं वजन 170 किलो, तांदळाचं वजन 70 किलो आणि ज्वारीचं वजन 230 किलो यांची बेरीज किती हो? 170 आणि हे 30, 200, 200, 200, 400, 400 आणि हे 70, म्हणजे 470 किलो ही बेरीज. अर्थात गहू, तांदूळ व ज्वारी यांचं एकूण वजन किती? 470 किलो. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तर तुम्हाला करता येईलच, परंतु तात्काळ नोटिफिकेशन प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांना माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करते. ओके.